विचारांशी कटिबद्धता हीच सतीश मराठे यांची खरी ओळख आहे. या वैचारिक अधिष्ठानामुळेच सहकार भारतीच्या माध्यमातून सहकाराचं बीज ते रोवू शकले, असे गौरवोद्गार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी काढले. सहकार भारतीचे संस्थापक सतीश मराठे यांच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त मुंबईत दादर इथं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, तेव्हा ते बोलत होते. यावेळी मराठे यांचा मानपत्र देऊन विशेष सत्कार करण्यात आला. देशासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या कार्यकर्त्यांची गरज आहे. सहकारच नव्हे तर विविध क्षेत्रात नवनिर्माणासाठी युवा पिढीनं पुढाकार घेतला पाहिजे, असं मत सतीश मराठे यांनी सोहळ्यात व्यक्त केलं. सहकार भारतीनं अशी कार्यकर्त्यांची फळी देशात उभारण्यावर भर द्यावा, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. मराठे यांच्या सहकार क्षेत्रातील अतुलनीय योगदानाला यावेळी वक्त्यांनी आपल्या भाषणात उजाळा दिला. या कार्यक्रमाला भैयाजी जोशी यांच्यासह इफ्कोचे प्रबंध संचालक उदय शंकर अवस्थी आणि माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदय जोशी उपस्थित होते.